केलं, त्यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होऊ शकले आणि नरेंद्र मोदींना आपल्याला यावेळेस तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे, त्यासाठी सुजयदादांना दुसऱ्यांदा आपल्याला खासदार म्हणून लोकसभेत पाठवायचे. मागच्या दोन चार महिन्यापूर्वी धनश्रीताई आपल्या सलामगडावर आल्या होत्या आणि बचत गटांना त्या ठिकाणी त्यांनी साहित्याचं वाटप केलं. ज्या ज्या गटांनी त्यावेळेस नोंदणी केली होती, फी भरली होती, त्या गटांना त्यावेळेस साहित्य मिळालं. इथून पुढच्या काळात पण ताईंच्या माध्यमातून बचत गटांना साहित्य देण्याचं काम त्यांच्याकडून होईल, बचत गटाच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम त्यांच्याकडून होईल. गेल्या पाच वर्षात आपल्या तालुक्यात आपल्या तालुक्याचे राष्ट्रवादीचे आमदार रोहितदादा पवार यांच्या मातोश्री प्रत्येक बचत गटापर्यंत ताई गेल्या, त्यांचे लोक त्यांनी पाठवले कर्ज वाटप करताना आणि त्यांनी असं भासवलं की कर्ज आम्हीच देतोय, परंतु ते कर्ज आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळतं. आपले आपण निवडून दिलेले खासदार त्याचा पाठपुरावा करतात आणि केंद्र शासनाचे पैसे आपल्या प्रत्येक बचत गटाला मिळतात. याची माहिती आम्ही त्या प्रत्येक वेळी ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होतो त्यावेळी देतोच, परंतु त्यांनी असं दाखवलं की आम्हीच ते कर्ज वाटप करतो, तर त्यांचा काही संबंध नाही आहे. केंद्र सरकारच्या वतीने महिलांना ज्या ज्या योजना राबवल्या जातात त्या सर्व योजनांचा लाभ केंद्र शासनाच्या वतीने या ठिकाणी दिला जातो. माननीय सुजयदादांच्या माध्यमातून आपला खर्डा गावामध्ये सतरा कोटी रुपये या ठिकाणी जलजीवन मिशनची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आणि त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे. आपल्या गावात आता साधारण आठ दिवसाला पाणी मिळतं, परंतु या पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर रोज पाणी आपल्याला त्या ठिकाणून मिळणार आहे. एक मोठा फिल्टर प्लॅन त्याच्यामध्ये होत आहे, म्हणजे फिल्टरचं पाणी आपल्याला मिळणार आहे. गावामध्ये आपल्या आता कॉन्क्रिटीकरणासाठी सुजयदादांच्या माध्यमातून आमदार राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला चाळीस लाख रुपयाचा निधी मिळाला, त्याची पण कामं लवकरच सुरू होतील. म्हणजे भरपूर अशी कामं गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यात आलं त्यावेळेस.
प्रथम तुम्ही सगळेजण वेळ काढून इथे आला त्यासाठी धन्यवाद आणि मनापासून
विचार करताय तर एक मतदान दादांना आपण दिलं पाहिजे. आणि पाचच वर्ष झाली आणि पाच वर्षात असं एक गाव दादांनी सोडलेलं नाही जिथं विकास कामांचा निधी दिलेला नाही, जिथं रस्ते, लाईट, पाण्याची योजना केलेल्या नाही. मग पुढच्या पाच वर्षामध्ये आपण चांगल्या पद्धतीने अजून मोठी मोठी विकासे करू. एम I D C सुद्धा मंजूर करून आणलेली आहे, म्हणजे आपल्या महिलांना, आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीचा रोजगार निर्मिती होईल, त्यांना.
माझी वाट बघतायत. खरं तर आता दादांनी सांगितलेलंच आहे की डॉक्टर सुजय विखे पाटील हे पुन्हा एकदा खासदारकीच्या इलेक्शनसाठी तुमच्यासमोर उभे आहेत. खरं तर मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही सगळ्यांनीच बघितलेलं आहे की आपण खूप चांगल्या पद्धतीने विकास कामं आपल्या परिसरामध्ये केलेली आहेत.
जसं.
यांच्या पत्नी सौ धनश्रीताई विखे पाटील आज आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. विखे कुटुंबाचं आपल्या समाजासाठी मोठं योगदान आहे. आज हे लोकसभेचे इलेक्शन म्हणजे देशाचे पंतप्रधान निवडीचं इलेक्शन आहे. आज आपण खासदार साहेबांना इलेक्शन करतो म्हणजे आपण मोदी साहेबांना इलेक्शन करतो. मोदी साहेबांनी आपल्यासाठी भरपूर अशा योजनाचा लाभ दिलेला आहे. शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर बारा हजार रुपये वर्षाला पडतात. आपल्या सुजय दादांनी कांद्याची निर्यात बंदी उठवली, हा शेतकऱ्यासाठी मोठा प्रश्न होता, तो त्यांनी मार्गी लावला. अशा अनेक योजना खासदार सुजय दादांनी आपल्याला राबविलेल्या आहेत. इथून पुढेही पुढच्याही पाच वर्षात ते अशाच योजना आणून आपला विकास करते ना. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबते. पुढील.